एक कोंबडीचे पिल्लू होते. ते झाडाखाली दाणे टिपत होते. इतक्यात थोडा वारा आला. झाडाची पाने खाली पडली. एक पान पडले नेमके तिच्या पाठीवर. पिल्ल्याने वर पाहिले. त्याला वाटले आभाळ पडत आहे. ते घाबरून पळत सुटले. पळता पळता त्याला भेटला एक ससा. त्याने विचारले, अरे असा पळतोस का? पिल्लू म्हणाला, पळा पळा, जीव वाचवा, आभाळ खाली पडत आहे. त्याचा एक तुकडा माझ्या पाठीवर पडला. ससा घाबरला. तोही त्याच्याबरोबर पळू लागला. ते दोघे पळत पळत होते. समोर एक बदक येत होते. त्याने विचारले, सशा सशा, काय झाले तुला? पळतोस असा का? ससा म्हणाला, बदक बुवा, पळा पळा, वरून आभाळ पडत आहे. बदक देखील घाबरले. तोही पळू लागले. पुढे एक लांडोर नाचत होती. बदक म्हणाला, ए नाचनबाई, तुझं नाचणं बंद कर, वरून आभाळ पडत आहे. लांडोर देखील घाबरली. तीही पळू लागली त्यांच्यासोबत. दोघेही पळत होते. आभाळ पडले, आभाळ पडले, आभाळ पडले असे सारखे ओरडत होते. समोर आला एक कोल्हा. त्यानेही ऐकले. तो होता एक लबाड. तो मनातल्या मनात म्हणाला, चांगले भेटले शिकार. तो त्यांना म्हणाला, घाबरू नका, चला सारे माझ्या घरात. माझं घर हे जमिनीत आहे. आभाळ पडले तरी ते राहील वरच.